नमस्कार, मी डॉक्टर शैलेश हदगावकर. अ, आज अ, आम्ही इथे association of spine सर्जन्स ऑफ इंडियाची ॲन्युअल कॉन्फरन्स सुरू होतीये आणि अ, ही पूर्ण भारतातच आणि अ, भारताच्या बाहेरून पण येणाऱ्या डेलिगेट्स आणि फॅकल्टीमुळे खूप नवीन प्रकारच्या अ, गोष्टी आपल्या शहरामध्ये येणार आहेत, आपल्या देशामध्ये येणार आहेत. अ, आम्ही ही कॉन्फरन्स अ, जेव्हा ऑर्गनाईज करत होतो तेव्हा आम्ही असा विचार केला की आपल्या पेशंटसाठी बेनिफिट काय होऊ शकतात, त्या प्रकारच्या फक्त आम्ही या कॉन्फरन्समध्ये अ, जर टेक्नॉलॉजी आणि टेक्निक्स ठेवल्या तर जास्त फायदा होईल. आणि ॲक्च्युली त्या गोष्टीमुळे या आमच्या मीटिंगला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. अ, आम्हाला पूर्ण भारतातून आणि परदेशातून जवळपास बाराशे प्लस स्पाईन सर्जन्स या कॉन्फरन्ससाठी अ, येत आहेत. हा एक अभूतपूर्व, न भूतो न भविष्यती असा झालेला रिस्पॉन्स म्हणायला हरकत नाही. आणि यामध्ये आम्ही technology advancement, A I, robotic spine surgery, endoscopic spine surgery, safety in spine surgery आणि also non surgical treatments for spine, म्हणजे की ज्या ठिकाणी ऑपरेशन न करता काही करता येईल का, तर त्यावरती पण संशोधन करणार आहोत. रिसर्च पेपर वाचले जाणार आहेत. जगभरातून एक्सपर्ट येत आहेत. अमेरिकन स्पाईन सोसायटी जी आहे, खूप फेमस स्कोलिओसिस रिसर्च सोसायटी, त्यांची एक्स प्रेसिडेंट्स आणि त्यांची टीम आलेली आहे पुण्यामध्ये. ब्रिटिश असोसिएशन ऑफ स्पाईन सर्जनची पूर्ण टीम आलेली आहे. अ, सिंगापूर स्पाईन सोसायटीची पूर्ण टीम आलेली आहे. ते एक्सपर्ट सर्जन्स आहेत आणि ते खूप ॲडव्हान्स काम करणारी सोसायटी आहे. ऑल्सो the world आजकाल जे नॅव्हिगेट करतायत ते कोरियन मिनिमली इन्व्हेजिव्ह स्पाईन society पण पुण्यामध्ये आपल्या आलेली आहे. कोमिस आणि के एस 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 या खूप इंडोस्कोपीसाठी प्रचलित संस्था आहेत आणि त्या पण आपल्याकडे आलेल्या आहेत. कारण आपलं जी असोसिएशन आहे ती पण चाळीस वर्ष जुनी आहे. एकोणीसशे पंच्याऐंशीला association of spine सर्जन्स ऑफ India प्रस्थापित झाली आणि आज जवळपास पाच हजार स्पाईन सर्जन्स या असोसिएशन सोबत म्हणजे मेंबर्स आहेत म्हणा, सभासद आहेत. आणि अ, याच्यामध्ये exchange of knowledge, education, younger माइंड्सना ignition की चांगलं आपण कसं करू शकतो यासाठी कॉन्फरन्स खूप जास्त पॉप्युलर झालेली आहे. आणि आम्ही बघतोय की यंग जनरेशनचा खूप जास्त उत्साह दिसतोय. आम्ही वेगवेगळे सेशन्स ठेवलेले आहेत, काही नॉन अकॅडमिक किंवा इंटरेस्टिंग सेशन जसे की triathlon, Pilates for back pain किंवा असे पण इंटरेस्टिंग टॉपिक्स पण ठेवलेले आहेत सर्जरी सोडून, कारण तीन ते साडेतीन दिवसाची ही कॉन्फरन्स असणार आहे. आणि आम्ही कॅडॅवरिक वर्कशॉप्स पण या कॉन्फरन्समध्ये अ, ठेवतो आहेत सिम्बॉयसिस मेडिकल कॉलेजमध्ये आणि आर्म फोर्सेस मेडिकल कॉलेज, कारण यंग जनरेशनना या टेक्नॉलॉजी शिकण्यासाठी खूप फायदा होईल असं आमच्या टीमला वाटतं.
अ, पुणे असोसिएशन ऑफ स्पाईन सर्जन्स he conference host करते on behalf of Association of Spine Surgeons of India and आम्हाला हा अभूतपूर्व रिस्पॉन्स मिळाल्यामुळे it is really आम्ही अ, कृतज्ञ आहोत सर्वांचे आणि जे डेलिगेट्स, जे फॅकल्टीनी आम्हाला पॉझिटिव्हली रिस्पॉन्स दिला आणि ते आले आहे अ, पुण्यामध्ये for this big summit. I think this will be a big memory आणि एक मानाचा तुराच आपल्या अ, महाराष्ट्राला लागला असं म्हणायला हरकत नाही की एवढी मोठी मीटिंग आपल्याकडे होतीये. तर we are looking forward for great collaboration, fellowships with the overseas च्या ज्या संघटना आहेत त्यांच्यासोबत आपल्या यंगस्टर्सना मिळतील अशी आम्ही इच्छा व्यक्त करतोय आणि आमची टीम पूर्णपणे पॉझिटिव्ह आहे to look after for a great academics आणि हॉस्पिटॅलिटी. धन्यवाद.